चंद्रपूर जिल्ह्यातील आदिवासी समाजाच्या विविध न्याय्य मागण्यांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाला धडक देत जिल्हाधिकारी यांना आदिवासींच्या न्याय्य मागण्यांचं निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी आशुतोष सलील यांनी आदिवासींच्या समस्या जाणून घेत त्या प्राधान्यक्रमानं सोडवण्याचं आश्वासन दिल्याची माहिती श्रमिक एल्गारच्या अध्यक्षा ॲडव्होकेट पारोमिता गोस्वामी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी सलील यांचे आभारही मानले. या पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट गोस्वामी यांच्यासह श्रमिक एल्गारचे सदस्य आणि आदिवासी बांधव उपस्थित होते. खऱ्या आदिवासींच्या जमिनींचे ताबे गैर आदिवासींकडून काढून घेण्यात यावे. राजुरा उपविभागात स्वतंत्र आदिवासी प्रकल्प कार्यालय सुरू करण्यात यावं. पेसा कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी. जिल्ह्यातील 334 गावात ST buses सुरू करण्यात याव्यात. डोणी गावाला चंद्रपूर तालुक्यातून वगळण्यात यावं. बेर्डीचं पुनर्वसन करावं. डोणी गावात ताडोबाचं गेट सुरू करण्यात यावं. आदिवासी वसतिगृहातील प्रवेश क्षमता वाढवण्यात यावी. या मागण्यांना घेऊन ॲडव्होकेट पारोमिता गोस्वामी यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील आदिवासी बांधवांसह जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी आशुतोष सलील यांना निवेदन देऊन त्यातील न्याय मागण्यांबाबत चर्चा केली. यावेळी जिल्हाधिकारी सलील यांनी निवेदनातील मागण्यांची गांभीर्यानं दखल घेत त्या सोडवण्याचं आश्वासन दिलं. शासन स्तरावरील मागण्या निकाली काढण्याकरिता पाठपुरावा करण्याबाबतही त्यांनी मोर्चेकऱ्यांना आश्वस्त केलं असल्याची माहिती ॲडव्होकेट पारोमिता गोस्वामी यांनी पत्र परिषदेत दिली. ॲडव्होकेट गोस्वामी यांनी जिल्हाधिकारी सलील हे आदिवासींच्या मागण्या निकाली काढून त्यांना न्याय देतील अशी अपेक्षाही व्यक्त केली. याबाबत श्रमिक एल्गारच्या अध्यक्षा ॲडव्होकेट पारोमिता गोस्वामी यांच्याशी केलेली बातचीत बघूयात.
4 ऑगस्टला चंद्रपूर जिल्हाधिकारी ऑफिसवर जो आदिवासी बांधवांचा मोर्चा निघाला, त्या मोर्चाला जिल्हा प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यामध्ये काही प्रश्नांचे तर त्या प्रश्नांवर कामसुद्धा सुरू झालं आहे. उदाहरण म्हटलं तर ज्योती तालुक्यात जे आदिवासींच्या जमिनी गैरआदिवासीकडे जे हस्तांतरित झालेले आहेत, त्या जमिनीच्या प्रश्नावर पहिली मीटिंग SDO Rajura यांच्या अध्यक्षतेखाली 10 तारखेला 3 वाजता प्रशासनाने बोलवलं आहे. तर आमच्या दृष्टिकोनातून हे फार एक चांगलं सकारात्मक पाऊल आहे. दुसरा, जे आपल्या जिल्ह्यामध्ये 300च्या वर गावं आहेत जिथे ST जात नाही, त्या ST बसेसबद्दल सुद्धा गावनिहाय अहवाल कलेक्टर साहेबांनी ST महामंडळाकडून मागितले आहे आणि 3 दिवस त्यांना वेळ दिला आहे. तसेच जे ट्रायबल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आहे, ट्रायबल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटचे जे ऑफिस आहे ते चंद्रपूरमध्ये आहेत आणि कोरपना किंवा ज्योतीच्या आदिवासी बांधवांना खूप त्रास होत होता, म्हणून मोर्चामध्ये त्यांनी स्वतंत्र आदिवासी विकास विभागाचं कार्यालय ज्योतीमध्ये मागणी केली होती.
ती जरी मागणी पूर्ण नाही झाली तरी कलेक्टर साहेबांनी आदेश असं काढला आहे की जे काय लाभाचे जे काय वस्तू आहेत, जे वाटप होते किंवा अर्ज जे स्वीकारला जातो त्यासाठी आता आदिवासी बांधवांना चंद्रपूरपर्यंत येण्याची गरज नाही. ज्योतीच्या आश्रमशाळामध्ये ते व्यवस्था करतील, जेणेकरून जे लाभ आहे आदिवासींना ते तिथलं तिथे ज्योतीमध्येच त्यांना ट्रायबल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या योजनांचा लाभ तिथेच त्यांना घेता येईल. याच पद्धतीने जे डोनी गाव आहे, डोनी गाव हा आता म्हणजे मूल तालुका जवळ असून त्यांना चंद्रपूर तालुक्यासोबत जोडलं आहे. तर त्यांची मागणी आहे की आम्हाला मूल तालुक्याला जोडा. ही मागणी जवळपास 5-6 वर्षापासून प्रलंबित आहे आणि हे बाब कलेक्टर साहेबांसोबत चर्चा झाल्यानंतर त्यांनी RDC साहेबांना सांगितलं आहे की स्वतः ते पाठपुरावा करतील आयुक्त ऑफिसमध्ये. कलेक्टर ऑफिसकडून प्रस्ताव गेलेला आहे, फक्त ते आयुक्त ऑफिसमध्ये जे पडून आहे प्रस्ताव त्याचा पाठपुरावा ते करतील असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. असं विविध प्रश्नांवर जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्यावर चर्चा झाली आणि कुठेतरी आपण प्रशासनाच्या कडून एक पाऊल आपण पुढे जात आहोत असं वाटते. आणि याच्यामध्ये मला असं वाटते की जर प्रशासनाने याच पद्धतीने सकारात्मक भूमिका घेतली तर पुढे जाऊन बरेचसे प्रश्न या जिल्ह्यातील सुटू शकतील.